आग आग दिसती काळ गगनिसती, उजव्या हाती फडा डाव्या हाती गोला, दिष्ट लावील जात्याच्या वाट.
पांडुरंग आणि अक्का हा विषय निघाला की बोलण्याचं भान राहत नाही, त्याचं कारणच ती आहे. आणि मला खूपदा ती दिसली आज, खूपदा.
पोर आली खाली खाली.
पोर आली तरी पाठव, पोर आली तर पाठव, तुला नाही यायचं तर पोरांना तर पाठव. म्हणजे त्यांना ते नामस्मरण कानावर पडू दे, त्यांनी हाताने टाळी वाजवू दे. रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना ashadhi एकादशीच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
आता बघा या माणसाचा उत्साह अगदी अगोदरच्या दिवशी आणि रात्रभराची ड्युटी करून सकाळी जेव्हा ते आले तर आणखी दुपारी जायचंय बरं का, तरीसुद्धा आराम न करता श्री म्हटला की मला जायचंय बाबा, इथे सामील व्हायचं या दिंडीमध्ये आणि लाडू वाटायचे, तर मी येतो सोबत म्हणून लगेचच हे गेले. साहजिकच आहे, एवढा हरिनामाचा जयघोष चालू असताना कुणाला झोप येईल का? आणि त्याच्यामध्ये खरं तर मोहरमचा वगैरे बंदोबस्त आणि दोन तीन दिवस अगोदर ashadhi चं सुद्धा हे सगळं असतं. त्यातच बऱ्याच जणांना माहिती असेल प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं ते नंदवाळ, म्हणजे कोल्हापूरमधले किंवा आसपासचे या ठिकाणाला खूप चांगलं ओळखत असतील. इकडे पुईखडीच्या जवळपास तिथेच रिंगण सुद्धा असतं. आणि इथं दिसत असेल तुम्हाला श्री राजगिऱ्याचे लाडू वाटतोय आणि खूप आनंद होत होता मला हे सगळं बघताना खरं. आणि हो खरंच अर्थातच माझ्यापेक्षा सुद्धा जास्त आईचा ऊर भरून येत होता अभिमानाने. आणि या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या मुलांच्या आयुष्यावरती खूप मोठा इम्पॅक्ट पाडतात, त्यामुळे त्यांना या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण समाविष्ट करून घेणं ही खूप मोठी आपली जबाबदारी आहे. कारण कोणतंही लहान मूल जे आहे ते निरीक्षणातून शिकतं असं म्हणतो आपण, तर आपण तर ते अनुकरण केलंच पाहिजे, पण त्यांना त्यामध्ये समाविष्ट करून जेव्हा आपण घेतो तेव्हा ती जास्त व्यवस्थित या सगळ्या गोष्टी शिकतात.
मला खूप लाडू वाटले आणि मी एका एका काकींना लाडू दिलेला, काय सगळ्यांना देताना तेवढे एकच काकी होते, त्यांनी आहे ना मी लाडू दिले दिले त्यांनी मला लस्सी दिली.
हो, लसी पिऊन आलास?
हो,
बापरे.
कसं वाटतंय vari वारीमध्ये कसं वाटतंय?
लय लाडू, लय मज्जा.
होय.
विठ्ठल विठ्ठल म्हणता. या इथे एक वयस्कर आजोबा तुम्हाला दिसत असतील आणि त्यांच्याजवळ वीणा सुद्धा आहे आणि ते घेऊन ते नाचतायत, म्हणजे किती हरिनामामध्ये ताकद आहे तुम्ही पाहू शकता.
आईला कसं बघते बघा, वेगळी दिसायला लागली आई तुझी आज, आहे की नाही? किती खुश होती, किती खुश होती बघा.
चला आता खाली आपण जाऊ. सगळे लावूया एकदा दोन केस आम्ही वेगळा कॉस्ट्युम ठरवला होता, पण आम्हाला ते नाही. आज बाळाला परकर पोलकं घालायचं होतं, परंतु काही अडचणीमुळे ते आम्हाला नाही रिसीव्ह झालं. त्यामुळे मग आहे त्या ड्रेसवरती आम्ही असं काम भागवलं. हरिनामाचा गजर चालू आहे आणि आमचं बघा काय चाललंय.
हा.
तर आता निघतोय आम्ही खाली, पालखी येणार आहे तिकडे. आणि बघा पिलूची नाटकं ही अशी सुरू असतात सारखं काही ना काही. आजीकडे बघते
लय बघ, लय
कशी बघ
आणि आता मी कुंकू वगैरे लावलंय ना, तर ती कशी बघते बघा.
तिला काय वाटतंय. छान आहे बाई.
काय लावलंय, काय लावलंय मान?
कुंकू आहे की नाही? लाजायचं असतंय ते.
तर चला आता खाली जाऊया आपण. हे बघा, हे बघा.
लाजायचं होय होय. नसतं नाक लय आगाव आहे.
नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि बाळ पण तुमचं स्वागत करते. खरं तर आज ashadhi एकादशी आहे.
हो.
रामकृष्ण माऊली तुम्हा सर्वांना ashadhi एकादशीच्या खूप साऱ्या मंगलमय अशा शुभेच्छा. तयार होऊन आम्ही निघालोय. घरात म्हणजे आवाजच देता येत नाही, त्याचं कारणही तसंच आहे, कारण की खूप गजर चाललेला आहे आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत फक्त इथेच येऊ शकतो. आता आम्ही जातोय, त्यामुळे म्हटलं की थोडंसं इंट्रो करते आणि पुढचा ब्लॉग तुम्ही पाहाल, खूप सुंदर असणार आहे आणि तुम्हाला खूप आवडेल असाच आहे. आज आई सुद्धा घराबाहेर पडतीये दुसऱ्यांदा. एकदा आपण ॲनिव्हर्सरीचं वृक्षारोपण करायला गेलो तेव्हा, आणि आज दुसऱ्यांदाच ती बाहेर आली आहे आणि बाळामुळे खरं तर ती आली आहे, कारण विठ्ठलाची पालखी पण खाली आली आहे. सो दर्शन घेऊ आणि बाकी सगळ्या गोष्टी. पाऊस पण येतोय तर बघू कसं काय होतंय ते. आणि आमच्या नुक नुकटुबाईचं सारखं काय तर काय तर चालू असतंय. चला
ए ओळखताय का यांना?
तिला बसवून आले आईला,
बर बर हो.
पालखी आली.
हा, आणि मला ड्युटीला जायला अजून एक तास बाकी आहे आणि माझं पण दर्शन होईल. माझी ड्युटी दुसरीकडे आहे. अं, नंदवाळ प्रति पंढरपूरला पालखी जाते आहे का नाही?
हो, आणि ड्युटीचं टायमिंग जे आहे ते सुदैवाने पालखीचं दर्शन करून मग होणार असा.
आणि तिकडे खूप गर्दी असते. हो, रात्री दोन अडीचला घरी आलो मी, दोन पर्यंत नाईट होती आणि मग आता जायचं परत दोनला.
हा, दर्शन झालं का? दर्शन झालं.
बाळाची आहे इकडे.
असतं तेवढा झाला.
हो, श्रीमान सरकारांना मी म्हटलं होतं आपण फुगडी खेळूया, बट स्टील he is not okay.
नाही मला late होत.
त्यांची इच्छा नाही, मी ताईसोबत खेळले खरं तर.
हो
आणि पुढच्या वर्षी पिल्लू मोठी होईल त्यावेळी तिच्यासोबत खेळूया.
आणि कसं आहे, वारीची चार पावलं पण चालली, त्याच्यामुळे आहे ना ते पण खूप मोठं काय म्हणतात त्याला भाग्य लाभलं.
हो,
पालखी वेळेवर आम्हाला पालखीचं दर्शन झालं.
पण आता ना पाऊस वगैरे तर बाळाला घेऊन तिकडे खूप दूर जाणं पॉसिबल नाहीये, तर यांना पण ड्युटीला जायचं आहे.
हा हा
आणि खरं तर कर्तव्य आहे हाच पांडुरंग आहे किंवा आपलं काम यातच देव आहे.
हा तेच.
त्यामुळे आता आम्ही आपापल्या कामाला लागतो आणि या पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. खूप छान वाटलं, मनाला प्रसन्न करणारं होतं सगळं.
हो चला. हा
सो पाहू शकता इकडे सगळं. बघितलं आम्ही तर मी दर्शन घेतलं डोकं टेकून आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने जवळून घेतलो. एवढे ढकलत होते सगळे, असं वाटत होतं की आता चेकरा चेकरी होती की काय. आता पुढची यांची ड्युटी सुरू होते, त्यामुळे
चला आता मला ड्युटीला जायचं, चला जाऊया.
दिले बघ, हे बघ आजीनं काय दिलंय. सारी गर्दी आहे खरं तर. आणि दिसत असं
पाऊल चालत पंढरपूर. आणि असा आनंदाने सलग चार वर्ष आहे ना पालखी बंदोबस्त केला आहे. कुठं आळंदी ते वेल्हेपर्यंत असायचा आमचा बंदोबस्त.
होय,
पायी चालत एकदम भारी वाटायचं, सगळे भारी दिवस.
आता इथून तिथपर्यंत या ड्रेस मध्ये, तिथून पुढे नंतर ना वर्दीमध्ये.
हो.
एक्सक्यूज मी, मी ना तुमचे व्हिडिओ बघते, मला
वर्षापेक्षा जास्त सेलिब्रिटी झाली ती.
होय.
विठ्ठला दावर पते सावळे.
आम्ही इथं पालखीसोबत ज्यावेळी चालत होतो ना, तर रस्त्यात आम्हाला आपले सबस्क्रायबर भेटले, आपले यूट्यूब family मेंबर, जे बाळाला बघून इतके खुश झाले ना की मी घेऊ शकते का. आणि तिला खूप वेळ त्या- तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी खरं तर नवीन आहेत आणि त्यामुळे मग ती थोडीशी तुम्हाला चेहऱ्यावरती अशी नर्वस वाटत असेल. चला आता घरी जायला निघूया. इथं बसली आहे आईला घेऊन.
लवकर लवकर चला, जायचं मला ड्युटी.
cute दिसायली का नाही?
हा
असं असं पाय असे असे माझ्यासारखे असे असे ठेवायचे, असे पाय ठेवायचे, असे
हा हा राईट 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 राईट.
असेच ठेवायचे. नाही, उड्या नाही, उड्या नाही, असं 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 नुसते पाय जवळ ठेवायचे, माझ्यावर ठेवा, माझ्यावर ठेवा, मागे असं.
हा, असं असतंय.
लय मिस करती ग.
हा, कसलं
तर ना
हसत आहेस.
भारी आज दिवसभर न- पालखी घरासमोर गेली, किती भारी वाटते.
हो हो आणि ना आता आम्ही जातोय घरी.
किती छान वाटतंय.
खरं तर श्रीचं आज सगळ्यात मोठं योगदान
हम्म,
होय.
आहे, कारण त्यांनी खूप सारे लाडू वगैरे वाटले आणि खूप वेळ तो तिकडे होता.
चला. हो, होतोय उशीर, ड्युटीला जायचंय मला, तर आता मी चेंज करतो.
एवढा वेळ तर
नेहमी वर्षा असं असं करते, आता मी चेंज करतो.
एवढा वेळ एवढे एवढा आतापर्यंतचा वेळ इथली ड्युटी झाली, आता इथून तिथली ड्युटी त्यांची सुरू झाली, कारण टाइम होत आला, अर्धा तास आहे त्यांच्याकडे चेंज करून.
हा, नाही पण शक्यतो शक्यतो ashadhi ला असं सोबत घरी कधीच नाही बरं का मी. म्हणजे विशेष म्हणजे अं, माऊलीची पालखी आहे ना पण.
नाही, ह्या वेळेसचा जो बंदोबस्त आहे ना, तर तो कसा रात्रभर ड्युटी केली मोहरमची, त्यामुळे सकाळी ऑफ भेटला, पण आता दुपारून आहे ड्युटी.
हा हा हा, तर चला आता मी चेंज करून भेटतो.
मी कुठपर्यंत आली.
चला तर आता आपल्या ड्युटीला लागूया. चला, वेळेत पोहोचणं खूप गरजेचं असतं.
आणि मेन गोष्ट म्हणजे ना, आज दूध आमचं येऊ शकलं नाही, त्यामुळे आज पुन्हा दूध पुढे आणलाय, कारण दूधवाले भैया जे आहेत ना, तर ते नंदवाळचे आहेत आणि ट्रॅफिक फुल जाम असतं, ते इकडे येऊ शकत नाहीत आज, एवढी गर्दी असते कारण पालखीमुळे.
हा, कारण आहे ना ते. हा,
आणि तर रिंगण पण असतं, एका व्हिडिओत आपला रिंगण सुद्धा दाखवलेला आहे, पण आता माझा आवाज येऊन ते हे होणार काय, कॉपीराइट क्लेम.
कॉपीराइट क्लेम येईल.
हा
चला तर आता मी निघतो कर्तव्यासाठी.
पालखीचं दर्शन झालं. होय, मी खाली गेल्याबरोबर पालखी आली होती.
हो ना, हो हा ना,
आणि मेन म्हणजे ना मला ते गर्दीत जायला पण भीती वाटते. पिलूला घेऊन जायचा विचार होता पण ते ढकलत होते लिटरली.
हम्म.
म्हणलं बाळाला काय व्हायचं.
हो,
सगळ्याच्या वतीनं मी दर्शन घेतलं. आई, पिल्लू, श्री जे तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि हे तर आता पालखीसोबत पुढे असतात, ते आमच्या वतीनं दर्शन घेते. आणि आज खूप खूप प्रकर्षाने मला त्या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती दिसत होती, ती म्हणजे आमच्या अक्का.
अक्काला खूप मिस केलं, कारण पांडुरंग आणि अक्का हे दोन नाव आहेत ना
सोबत सोबतच ते वेगळे होऊच शकत नाही. आणि पिलूचं बघा काय झालं,
जागा पण चला येतो.
काही ना काही चालू असते. काय करतेस बाळा? शोना काय करतेस तू? बाळा इकडे बघ, काय चाललंय तुझं? दोन दोन काय घेतलंय ते? राजगिऱ्याचा लाडू खातीयस? बघू दे. काय चाललंय तुझं? आजकाल आमचं असं असतं की काहीही हातात आलं की ते तोंडात घालायचं, मग ते काय आहे ते ती अजिबात बघत नाही. आणि लाडू तर गोड असल्यामुळे ती खूप चवीने ते खात होती. कसं तरी तिच्या हातातून मी ते घेतलं. आज शाबू असणार आहे, रताळं उकडून घेतलेली आहे. खूप गर्दी आहे, खूप गर्दी. कसं करतात, कचरा करतात की काढतायत? मग आपण काय करायला हवं? डस्टबिन मध्ये टाकावं की कुठे? छोटी मुलं पण आहेत बघ, आहेत ना? बरं, आमच्याकडे ना एकादशीला रताळं वगैरे खातात, म्हणजे उपवासालाही चालतात. आणि त्याची खीर मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. बाळाला सुद्धा ही द्यायला चालते आणि श्री तर खूप आवडीने खातो. आणि पांडुरंगाला प्रसाद अर्पण करण्यासाठी सुद्धा मी हीच यूज करणार आहे. तर इथं दिसत असेल रताळं उकडलेलं जे असतं त्याचं साल काढून मग त्याचे छोटे छोटे पीसेसमध्ये ते कट करून मी घेतलेलं आहे. त्यानंतर गोड बनवण्यासाठी त्याच्यामध्ये पेंड खजूर असते ना आपले खजूर, तर ते टाकलेले आहेत त्यातल्या बिया काढून. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या चॉईसनुसार याच्यामध्ये सुकामेवा घालू शकता. आणि हे मिक्सरला फिरवून घेते. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध घालायचं आहे आणि त्यानंतर ही अशी कन्सिस्टन्सी होते. तर तुम्ही हवं तर याला तुपाची फोडणी देऊ शकता. विठ्ठलाला अर्पण करायचे त्यासाठी तुळशीपत्र इथे ठेवलंय. फराळी करण्या अगोदर इकडे देवाचा प्रसाद म्हणजेच आपल्या मस्त अशा रताळ्याची खीर बनवली आहे मी आणि ती पांडुरंगाला अर्पण करू आणि त्यानंतर आम्ही सगळे ग्रहण करू. त्यानंतर पिल्लू, श्री आणि मग आम्ही. कशी वाटायला बघ.
अय्यो अय्यो,
आणि तुळशीपत्राशिवाय ते पूर्ण होत नाही नैवेद्य.
होत नाही होत नाही. आणि देवाला लय आवड आहे त्याची तुळशीची.
<laughs> हो, तर असंच आता हे देवाला अर्पण करते आणि मी हे देवाला अर्पण करते.
हो, करा करा.
काही दिंड्या ज्या इथनं जात आहेत दाखवते मी तुम्हाला. टाळांचा आवाज येत असेल.
बऱ्यापैकी आवरलंय आणि पांडुरंगाला अभिषेक करायचा आहे. तर आता स्त्री आज करणार आहे म्हणतोय. मी ताट वगैरे सगळं तयार केलं, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं तुळशीपत्र, त्यासोबतच तुळशीची मंजिरी, त्यानंतर देवासाठीचा प्रसाद आणि सगळ्या गोष्टी आहेत. सो आता बघूया, श्री पहिल्यांदा हे सगळं करतोय. घरभर काही ना काही शोधायचं, तोंडात घालायचं, असं तसं चालूच असतं आमच्या.
हम्म.
पूजा मांडली आहे. जे आपले यूट्यूब family मेंबर आहेत त्यांना माहिती आहे की दरवर्षी ashadhi चा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तो नेहमी मी पूजा करत असते किंवा काहीतरी फराळाचं बनवते असा असतो. पण यावेळी श्री खूप मोठा झाला आहे, तो रांगोळी काढून पूजा करतो आहे. आणि खरंच बाळाच्या जन्मानंतर श्रीमध्ये इतका बदल झाला आहे ना, त्याच्यातला हट्टीपणा या त्या गोष्टी खूप कमी झाल्यात आणि तुलनेने तो जबाबदारीने खूप वागायला लागलाय. म्हणजे त्याला हे समजतंय की आई आपली इतकी कामात सतत काही ना काही काम तिचं सुरूच असतं, तर तिला हात सोडवण करावी किंवा तिला आपण मदत करावी. पांडुरंगाला गोपीचंद आणि बुक्का आणि रुक्मिणीला
हा हे हळदी कुंकू.
असं होतं की तू मला फक्त सांग, यावेळी नेक्स्ट टाइम पासून माझं मी करेन.
आता हिला रुक्मिणीला कृष्णार्पण या देवा जेवायला. रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांना ashadhi एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरं तर पहिल्यांदाच श्रीने पंचामृताने विठ्ठलाला अभिषेक घातलाय आणि हे पाहताना खरं तर असं वाटत होतं ना की किती छोटूसा होता श्री जेव्हा मी तुम्हाला त्याला इंट्रोड्यूस करून दिलं होतं. अगदी नीट बोलायला पण यायचं नाही त्याला, बोबडे बोल होते त्याचे. आणि साडेतीन चार वर्षाचा असेल तेव्हापासून तुम्ही त्याला बघताय आणि आज केवढा झालाय तो. त्याने स्वतः देवाची पूजा केली, अभिषेक घातला, आता आम्ही आरती सुद्धा केली. कसं वाटतं पूजा केल्यानंतर?
खूप छान, फ्रेश फ्रेश.
फ्रेश? आता दररोज करणार?
आंघोळ केल्यापेक्षा छान वाटतंय.
खरंच आता करणार नेहमी?
हो, दररोज.
बर,
वा. पांडुरंगा असेच गुंदी माझ्या बा. हा हा, लय भारी.
कसं झालंय सांग प्रसाद?
हं. एक नंबर.
पहिल्यांदा श्रीने पांडुरंगाचा एकट्याने अभिषेक केलाय आणि खूप छान वाटतं मला. मला माहित नाही की लहान मुलांना ते अलाउड असतं की नाही काय काय, परंतु मला असं वाटतं की ज्याची श्रद्धा आहे ना तर त्या सगळ्यासाठी ते म्हणजे अलाउड असेल कदाचित, पण नसेल तर मला तसं सांगू शकता तुम्ही.
काय नाही तसं.
नेक्स्ट टाइम मी माझं काही चुकत असेल तर नक्कीच सुधारणा करेन. पण मी कामात असल्यामुळे त्यांनी मला म्हटलं की तू फक्त प्रसाद बनवून दे, मी बाकीचं करतो. त्यामुळे मला पण छान वाटलं की चला एक चांगला संस्कार त्या निमित्ताने होतोय. तो देवाची पूजा वगैरे करतो, पण अशी पूर्ण डिटेलमध्ये सगळं एक एक प्रोसिजर असं नाही, जस्ट दिवा ओवाळा किंवा अगरबत्ती लावणे, पाया पडणे एवढंच. पण आज त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये ते केलं तेव्हा मला इतकं छान वाटलं ना, म्हणजे अगदी असं वाटलं की चला आता हा इथून पुढे म्हणजे मी असेल नसेल कुठे बाहेर गेले कधी कामानिमित्त काहीही असू शकतं किंवा अडचण काहीही असेल तर त्यावेळी हा करू शकतो. त्यामुळे छान वाटलं की चला आता मोठा झाला आहे श्री. आणि बाळाला आता सध्या ती झोपली आहे, जेव्हा ती उठेल तर तिचं चालूच असेल, ती तिकडे जायचा खूप प्रयत्न करते सारखंच, पण तिकडे दिवा लावलाय त्यामुळे मला भीती वाटते तिला सोडायला. खाली सोडलं की बरोबर सरकत रांगत रांगत तिकडे जाण्याचा तिचा प्रयत्न सारखंच असतो. आणि या रूममधून त्या रूममध्ये जिकडे आवाज येईल तिकडे ती फिरते, त्यामुळे तिला सांभाळणं खूप अवघड झालंय. आणि हे ड्युटीला गेलेत, आता बाकीचं फराळाचं वगैरे आम्ही आवरून घेतो. आणि आईला आज बाहेर घेऊन गेलेलं कसं वाटलं?
<laughs> लय भारी.
किती गजर होता, किती छान है ना, सारखंच वाटलं.
अय, पंढरपूर, मला तर पंढरपूरच वाटलं, काहीच फरक नाही.
किती फुगड्या, किती नामघोष, जयघोष.
होय बापरे बाप, लय गर्दी, लय लय.
आणि बायका, एक आजी खूप वयस्कर होत्या, त्या हाताने टाळ्या वाजवून त्या लिटरली म्हणजे म्हणतात ना त्या इतक्या मग्न झाल्या होत्या की कुणी मला काहीही म्हणो, माझं वय काय कसं, मला काही घेणं नाही, मला फक्त देवाचं नामस्मरण करायचंय.
होय, तर ती काही नव्हतं तर हातात उग अशी अशी उत्साही होत्या होत्या हो. काय
त्या तालामध्ये ते टाळ आणि मृदंगाचा गजर होता, त्या ह्याच्यावरती त्या डुलत होत्या, फुगडी खेळत होत्या, नाचत होत्या.
होय, नाचत होत्या.
तर ते बघून ना खरंच म्हणजे काय भारावून जाणारं ते वातावरण होतं. आणि मला मी जेवढ्यांदा खाली वाकून बघितलं तेवढ्यांदा असं वाटत होतं की वरती काय करतेस, खाली ये, असं आका म्हणायली आहे मला. कारण का ती आंबाबाईच्या मेळ्यामध्ये असू द्या किंवा असेल दिंडी असते रामफेरी, पूर्वी तर रामफेरीला ती जायची.
हं.
आणि रामफेरीमध्ये आम्हाला सगळ्यांना ती, मला, भैयाला किंवा माझ्या मामाची मुलं म्हणजे आशू वगैरे, तर त्यांना घेऊन जाण्याचा तिचा नेहमी प्रयत्न असायचा.
होय.
काकड्याला कार्तिक स्नान, तर त्यावेळी ना काकडा असायचा, तर तेव्हा पण सुट्टी असेल शनिवारी जायचं आणि रविवारी तिथंच राहायचं, अशा पद्धतीने आम्ही तो अटेंड करायचा. आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी पांडुरंगाच्या भजनातल्या काकड्याच्या ज्या काही भूपाळ्या आहेत, देवाचा गंध असेल, देवाचं स्नान असेल, ह्याच्या अभंग त्यामुळे लहानपणी कानावर पडलेले आहेत, त्यामुळे ते थोडेसे कधी कुणी म्हणायला लागलं की लगेच रिमाइंड होतं, आठवतं. त्यामुळे लहानपणी आपल्याला चांगल्या लोकांचा सहवास असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तो एक पिरियड असतो ज्यामध्ये ना म्हणजे अगदी तुम्ही छोटे आहात तेव्हापासून ते टीनेजमध्ये पर्यंत खूप महत्त्वाचं आहे की तुमच्यासोबत कोण आहे, तुमच्या जवळची माणसं किती आध्यात्मिक आहेत, किती सात्विक आहेत, किती खरी आहेत.
हो, रोजच आहे.
कारण त्या गोष्टीत जर थोडंसं म्हणजे काहीही केलं, समजा मुलं म्हटल्यानंतर चुका करतात, कुणी चोरी काहीतरी केली किंवा दुसऱ्याची एखादी वस्तू उचलून आणली, तर त्याचे परिणाम सांगणारी व्यक्ती आपल्या जवळ असायला हवी, ना की म्हणजे मारून सांगायला पाहिजे असं नाही, पण काही लोक त्या गोष्टीसाठी प्रमोट करतात किंवा पाठीशी घालतात, काय होत नसतं, चल कर, कुणी करत नाही, कोण शहाणा आहे, हे म्हणणारी जी मंडळी आहेत ना त्यांचा सहवास कधीच लाभू नये कुठल्याच लहान मुलांना. त्यामुळे तुमच्या मनावरती जो परिणाम होत असतो तो कायमस्वरूपी राहतो. मी आजही आता मला <laughs> एवढी मोठी सहा महिन्याची मुलगी झाली, आठ वर्षाचा मुलगा आहे, तरी पण मी माझ्या त्या बालपणात खूपदा रमते. त्यावेळी जे संस्कार झालेले तिथे मी पुन्हा पुन्हा जाते, कारण ते इतकं पक्कं झालेलं असतं आपलं. मधल्या बॅचमध्येही बऱ्याच गोष्टी घडून जातात, पण त्या तितक्या जास्त स्मरणात राहत नाहीत जेवढं ते बालपण लक्षात राहतं. त्यामुळे ना ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपल्यासोबत सहवास चांगल्याच असा. म्हणतात ना की देरे देरे देवा संताचा शेजार, कारण का स हा निंदक मागे पुढे असू देत पण शेजाराला माझ्या संत असू देत, जेणेकरून ते मला माझी इच्छा नसेल, मी काही व्याधीत असेल, कुठल्या कष्टात त्रासात असेल, तरी माझ्या हाताला धरून ते प्रवृत्त करतील मला देवापर्यंत जायला असं.
होय, निंदकाचे घर मागे पुढे.
पण मी काही त्यावरती लेक्चर देणार नाही. पण मला ना पांडुरंग आणि अक्का हा विषय निघाला की बोलण्याचं भान राहत नाही, त्याचं कारणच ती आहे. आणि मला खूपदा ती दिसली आज, खूपदा, म्हणजे त्या प्रत्येक एकदम भारावून गेलेल्या प्रत्येक बाईमध्ये मला ती दिसत होती. आणि मला म्हणजे असं झालं की आम्ही घरी असताना ना ती जर तिथून मेळ्यातून चालली असेल, आराध्याचा मेळा असतो किंवा रामफेरी असते किंवा कुठलंही देवाची दिंडी निघालेली असेल, तर तिचं सगळं लक्ष वरती घराकडे आमच्या असायचं की पोर आली तरी पाठव, पोर आली तर पाठव, तुला नाही यायचं तर पोरांना तर पाठव.
हम्म. दिंडी असेल. हं. पोराली खाली पाठी.
म्हणजे त्यांना ते नामस्मरण कानावर पडू दे, त्यांनी हाताने टाळी वाजवू दे, हा तिचा आग्रह असायचा.
होय.
आणि टाळ स्वतःच्या गळ्यातला मोठा असला तर त्याला मागे गाठ बांधून ते आपल्या गळ्यात घालणार की वाजव टाळ वाजव, पापाचा नाश होतो, टाळ वाजव.
होय.
तर ते मला खूपदा दिसलं, खूपदा माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा आलं. पण ती जिवंत आहे, प्रत्येक वारकऱ्याच्या रूपात ती जिवंतच आहे, त्याचं काही हेच नाही.
अं,
पण अशी माणसं आयुष्यात असावीत जी आपल्या आयुष्याला कलाटणी देतात आणि त्यांच्यामुळे आपण घडतो.
होय.
त्यामुळे चांगल्याच्या संगतीत आपली मुलं आहेत की नाही हे नक्की बघा, कारण आत्ताचा हा संस्कार कायमस्वरूपी आपल्यासोबत असतो. असो, चला आता हे आल्यानंतर कंटिन्यू करते. आता मी फराळ करून घेते आणि हे सगळं चेंज करते, कारण आता थोडंसं साडीवरती वगैरे बाळाला कॅरी करणं अवघड जातं त्यामुळे. आणि चल, दिंडीचं दर्शन झालं, पालखीचं दर्शन झालं, काल आजचा दिवस सार्थकी लागला.
हो.
खऱ्या अर्थाने दारात ashadhi साजरी झाली आमच्या.
सारथी लागला. होय होय.
अगोदर ना तिकडे आवर्जून जावं लागायचं.
लांब होत तिकडे.
हो, पण इथे गॅलरीतून आईने तर अगदी सकाळी उठल्यापासून <laughs> पूर्ण या गॅलरीतून त्या गॅलरीतून.
बघतच होती सारखी. खिडकीतून बघ, त्या जा खिडकीतून बघ, दरवाज्यात जा तिकडं.
हो, एक गोष्ट खूप भावली, म्हणजे अन्नदान करणं हे खरंच खूप श्रेष्ठ दान आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने फुल नाही फुलाची पाक पाकळी तिथे दान करतच होता. कुणी शेंगदाण्याचे लाडू दिले, कुणी राजगिऱ्याचे लाडू, कुणी त्या ठिकाणी फ्रुटी, नायलन चिवडा, अशा
नायलॉन चिवडा, केळी,
आणि
वेगवेगळे.
कॉफी, चहा काय बी.
आणि मी पण वाढलं.
हो.
आणि श्रीने पण आमच्या लाडू वाटले,
बारा, पूर्ण बारा टोपले संपवले वाढून मी.
बारा टोपले संपवले आमच्या श्रीने.
हो.
आणि मला खूप आनंद झाला की तो या सगळ्यात सामील होतोय. सो ही खरं तर एक आईसाठी आनंदाची गोष्ट आहेच, पण त्यापेक्षा मला जास्त भावलं ते काय सांगते की त्या सगळ्या दिंडीमध्ये जेवढी मंडळी येत होती आणि त्यांना ते वाढत होते, तर ते वाढून खाऊन झालंच किंवा चहा दिलाय, समजा चहा आहे, चहा पिला की ते फेकून देत होते. ते यूज अँड थ्रोचं जे काही कप आहे, द्रोण आहे, काय आहे ते ते फेकून द्यायचे. आणि अशी काही मंडळी होती ती फक्त पोते आणि हाताला हँड ग्लोव्ज घालून ते सगळं जे काही द्रोण आहेत किंवा जे काही कचरा पडलेला आहे वारीमुळे तो सगळा कलेक्ट करून ते त्या याच्यात कच एका पोत्यात भरायचे. ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा, असे दोन पोते त्यांच्याकडे होते आणि ते स्वइच्छेने त्यात सामील झालेले होते. मी त्यांना म्हटलं पण तुम्ही हे का करताय, तर ते म्हटले की बघा कुणी त्यांच्या इच्छेने अन्नदान करताय आणि देवाची सेवा करते, म्हणजे माऊलीला ते दिले असं समजतात. तर आम्ही असं समजतो की आमची माऊलींसाठी ही सेवा आहे की हे सगळं जे घाण केलं ते आम्ही स्वच्छ करत जाणार. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा आउट ऑफ the box विचार आहे. म्हणजे एका ट्रॅकमध्ये जे विचार करतात, सगळे अन्नदान करतात म्हणून आपण पण करू, पण या पल्याड जाऊन काहीतरी देवासाठी अशी पण सेवा असू शकते की त्याचा परिसर, तिथलं जे काही वातावरण ते सगळं स्वच्छ पण ठेवण्याची कुणीतरी जबाबदारी घ्यायला हवी आणि ती घेतात लोक आणि स्वइच्छेने घेतात. हे खरंच खूप ग्रेट आहे, ग्रेट आहे. आणि त्याचा कधी ना कधी जर भाग मला बनता आला तर खूप आनंद होईल मला. आत्ता जबाबदारीमुळे ते पॉसिबल नाही आहे, पण हां पंधरा ऑगस्टला श्री मी आम्ही दोघांनी तो इनिशिएटिव्ह घेऊन पूर्ण कळंब्याचा तिथला परिसर, तिथले स्टँड, तिथला सगळा कचरा आम्ही उचलला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन चेकआउट करा. खूप प्रसन्न वाटतं, मनाला खूप समाधान लाभतं आणि अशा गोष्टी करायला हव्यात. सो चला आता मी लागते तयारीला. आता चेंज करते, बाळ झोपलंय, तिला पाळण्यात झोपवते, म्हणजे आई फ्री होईल, आईच्या मांडीवर येते. असं आम्ही आराम झोपतो आजीच्या मांडीवर.
होय, लय गोड.
काय का काय ती काय पण तोंडात घालायला लागले आणि दृष्ट
होय, दृष्ट काय बी तोंडात घालते दृष्ट माझ्याकडे मीठ दी थोडं मांडीवर आहे तसं उतरी ती. आग आग दिसती काळ अगनिसती उजव्या हाती फडा डाव्या हाती गोला, दिष्ट लावील जात्याच्या वाड्या आल्या गेल्याचे काळ्या कुत्रे.
हे उपवासाची भजी,
हम्म.
शाबू भजी, ती शाबू वडे
शाबू भजी आणि दही आणि हा शाबू वडा. तिनं पूजा केली,
हो, खूप छान, खूप छान.
छान केली की ग लेकरांनी.
मग म्हणला मी देव दुधण्या बसून सगळं केलंय.
सगळं केलं.
आणि म्हणजे खूप छान, म्हणलं अशी सवय लागली तर खूप छान होईल. ओळखलं तुम्हाला, किती छान ओळखती
नुसतं नाटक घेतलं की मग बसायचं.
क्युटी.
बाबा कुणाचे आहेत पिलू?
शांत बस, आम्हाला इक्विपमेंट बघायचे.
होय का?
हम्म.
रानू इकडे बघ, बाबा कुणाचे आहेत?
ते मम्मी
बाबा माझे आहेत, माझे आहेत बाबा, माझे माझे, तुझे नाही आहेत, माझे माझे.
तो मम्मी कुणाच आहे मी?
तिने कशी रडत होती माहितीये?
लय cute पाय, लगेच ओळखती. आणि माझ किशी दे
किशी दे ग बाबांना, किशी दे ग पिलू, बाबांना किशी दे ग.
नेम प्लेट बघायला लागली ग.
जर वेळ युनिफॉर्म वर बघितलं की अशीच करते ती, ते सगळं बघायचं असतं तिला.
हे हे इकडं तिकडं लय असतंय. पिल्लू
आता बोलत नाही कुणाला.
सगळं चेक करते, सगळे इक्विपमेंट चेक करते.
आता कुणालाच बोलायचं नाही आम्हाला.
बाबा कुणाचे आहेत पण?
कुणाच्या इथं?
तुझे आहेत.
<laughs>
<laughs>